आजचा स्वामी समर्थांचा संदेश हा फक्त शब्द नाही, ही शक्ती आहे, आशीर्वाद आहे आणि जीवनाला नवीन दिशा देणारा मार्ग आहे. तुम्ही हे पूर्ण ऐकाल आणि तुम्हाला आतून जाणवेल की स्वामी तुम्हाला काहीतरी सांगत आहेत. म्हणून एकही क्षण स्किप करू नका. बाळा, घाबरू नकोस. तुझ्यावरचं संकट आता कमी होईल. तुझं दुःख आता संपेल. स्वामी समोर उभे आहेत, फक्त तुझा हात धरायला. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण आज स्वामी तुला एक असं वचन देणार आहे जे तुझ्या आयुष्याची दिशा बदलून टाकेल. बाळा, तुझ्या जीवनात कधी दुःख, कधी ताण, कधी भीती, कधी एकटेपणा. लोकांमध्ये राहूनही मन एकटं होतं. बाहेर हसत असतो पण आतून तुटत असतो. आयुष्यात कधी नशीब साथ देत नाही, तर कधी आपलेच लोक पाठ फिरवतात. पण आठवक, स्वामींच्या दारावर आलेला भक्त कधीही रिकामा जात नाही. इतके दिवस तू झुंजत होतास, कधी रडत होतास, कधी मनात किंकाळ्या उसळत होत्या, कधी स्वतःलाच विचारत होतास, मीच का, माझ्याच वाटेला एवढ्या परीक्षा का? आणि म्हणूनच आज स्वामी तुला हा शांत करणारा संदेश देत आहेत. बाळा, तुझं दुःख मला माहीत आहे. लोकांच्या नजरेतून बरेच काही सुटतं, पण स्वामींच्या नजरेतून काहीही सुटत नाही. तू किती वेळा रडून झोपला आहेस, किती वेळा स्वतःच्याच मनाशी बोलत राहिलास, किती वेळा तुझ मन दुखलं पण हसत राहिलास, किती वेळा कोणालाही न सांगता सगळं मनात दाबून ठेवलेस. हे सर्व स्वामी जाणतात. लोकांना वाटतं तू मजबूत आहेस, पण स्वामींना माहीत आहे तू किती वेळा आतून तुटलास, किती रात्री शांतपणे छताकडे पाहत राहिलास, किती वेळा तुझ्या मनात प्रश्न फिरत राहिले, स्वामी, मी कुणाचा आधार शोधू, माझ्यासाठी कोण आहे? अगदी त्या वेळीच स्वामी तुला म्हणतात, बाळा, मी आहे ना, तुझा हात धरून चालण्यासाठी. तू पडला तरी मी उठवायला. खूप वेळा तुझ्या आयुष्यात काही लोक आले, काही गेले. काहींनी खूप प्रेम दिलं, तर काहींनी जखमा केल्या. कधी कधी मन म्हणतं, हे सगळंच कशासाठी? पण बाळा, स्वामी सांगतात, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटना, प्रत्येक दुःख हे तुझी आत्मशक्ती तयार करण्यासाठी आहे. जसं सोनं अग्निशिवाय शुद्ध होत नाही, कधी कधी असं होतं. घरात अनेक जण असतात, मित्र असतात, नातेवाईक असतात, पण तरी मनाला जागा मिळत नाही. लोकांशी बोललो तरी मन हलकं होत नाही. काही गोष्टी शब्दात सांगताही येत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा माझ्याशी बोल, तुझी वेदना माझ्या चरणी ठेव, मी आहे तुझं ऐकण्यासाठी. भक्ताने मनातील ओझं स्वामींना सांगितलं की त्याचं ओझं निम्म होतं, कधी कधी पूर्णपणे नाहीसही होतं. तुला वाटत असेल माझं नशीबच खराब आहे, प्रयत्न करतो पण काही जुळून येत नाही, कधी उजेड दिसेल. पण स्वामी सांगतात, अंधार जितका मोठा त्यानंतरचा प्रकाश तितकाच तेजस्वी असतो. देव कधीही भक्ताला कायम अंधारात ठेवत नाही. परिस्थिती बदलण्यासाठी एक क्षणच पुरेसा असतो. तू ज्या दिवसांची वाट पाहतो आहेस ते दिवस तुझ्यापासून दूर नाही. स्वामी वेळ पाहून सगळं देतात. वेळ योग्य असेल तेव्हा दरवाजे स्वतः उघडतील. तसं मनुष्यही परीक्षांशिवाय शक्तिशाली होत नाही. तू ज्या ज्या दुखातून गेलास त्या प्रत्येक वेदनेनं तुझ्यात एक नवीन शक्ती निर्माण केली आहे. तुझं मन आज जरी थकलेलं असलं तरी तुझं आत्मबल पूर्वीपेक्षा खूप मजबूत आहे. कधी एखादी गोष्ट तुटते, स्वप्न तुटतं, नातं तुटतं, आत्मविश्वास तुटतो, तेव्हा मनही कोसतं. पण स्वामी सांगतात, मन तुटलं तरी चालेल, पण तुझं कर्म तुटू देऊ नको, प्रयत्न थांबवू नको, श्रद्धा सोडू नको, स्वतःच्या चांगुलपणाला विसरू नको, रागानं, वैरानं, ईर्षानं मन काळं करू नको. कर्म करणं थांबलं की जीवन थांबतं. पण तू प्रयत्न करत राहिलास, संघर्ष सहन करत राहिलास, स्वामींची आठवण ठेवत राहिलास, म्हणूनच तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येणारच. तुला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काही बदल होत नाही, पण स्वामींची कृपा दिसत नाही म्हणून ती नसते असं नाही. कधी कधी कृपा शांतपणे काम करते, अदृश्यरित्या पण प्रभावीपणे. ज्यांच्याकडून नुकसान होणार होतं ते लोक दूर होतात, चुकीचे निर्णय थांबतात, अपघात टळतात, आरोग्य टिकून राहतं, संकटांची धार कमी होते, प्रतिकूल परिस्थितीतही मार्ग तयार होतो. हे सर्व स्वामींचे सूक्ष्म संरक्षण असते. तुला कधी कधी असं वाटत असेल, माझ्या मेहनतीचं फळ कधी मिळणार? स्वामी, माझ्याच वाट्याला एवढा उशीर का? पण स्वामी सांगतात, उशीर म्हणजे नकार नाही, उशीर म्हणजे तयारी. तुझं मन, तुझं नशीब, तुझं कर्म जेव्हा योग्य अवस्थेत पोहोचेल तेव्हा स्वामी तुला तुझं हक्काचं देणारच. हो बाळा, तुला वाटत असेल की तू अपयशी आहेस, पण स्वामींच्या दृष्टीने तो मनुष्य अपयशी असतो जो प्रयत्न सोडतो. तू अजून प्रयत्न करतो आहेस, तू अजून लढतो आहेस, तू अजून विश्वास ठेवतो आहेस, म्हणून तू अपयशी नाहीस. तू बांधकाम सुरू असलेला यशस्वी मनुष्य आहेस. मन अस्थिर होतं, भीती सतत डोक्यात फिरते, काहीच नीट जमत नाही, सगळं विस्कटलेलं वाटतं. तेव्हा स्वामी सांगतात, श्वास रोखून धरू नको, जीवनावरच प्रेम सोडू नको, मी आहे तुझ्या मागे. आणि मनाला शांत करण्यासाठी ह्या तीन गोष्टी कर. स्वामी समर्थ नाम जपा, स्वामींची प्रतिमा मनात ठेवा, संकटावर नव्हे स्वामींवर लक्ष द्या. शांती आपोआप उतरेल. भविष्य काळोख नाही. तू जे घेऊन चालला आहेस, तुझे संघर्ष, तुझी श्रद्धा, तुझी जिद्द, हे सर्व उद्याचा पाया आहे. स्वामी सांगतात, तू जसा आहेस तसाच माझ्यासाठी प्रिय आहेस. तुला मी देणार, तुला मी पुढे नेणार. आणि बाळा, स्वामींचं वचन कधी खोट ठरत नाही. बाळा, जीवन तुला हरवत नाही, जीवन तुला घडवत आहे. रडू नको, घाबरू नको, थकू नको. तुझ्या मागे माझा हात आहे. मी तुला सोडणार नाही. तुझे दिवस बदलणारच, तुझे प्रयत्न फळणारच, तुझे स्वप्न पूर्ण होणारच. Sri Swami Samarth.